हर हर महादेव. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर good morning, it's a Sunday morning. आज महाशिवरात्री आहे. तर आमच्या इथे समोर जे मंदिर आहे तिथे छोटासा उत्सव असतो. तर आधी तिथे पूजा करून घेतली आहे आणि मग घरी आलेली आहे. आणि ही माझ्या घरातली छोटीशी पिंड आहे. जेवण सगळं बनवून झालेलं आहे. जेवण म्हणजे उपवासाचं कवटाची चटणी बनवली आहे, साबुदाणा बनवायचा बाकी आहे, बटाट्याची भाजी झालेली आहे, रताळ्याचे काप झालेले आहेत. आता पपई कापून घेतली आहे. सगळ्यांना ब्रेकफास्ट द्यावा म्हणून पपई कापून घेते आणि फ्रूट सलाड थोडंसं बनवून देते. आणि मुलं छान स्केटिंग करतायत बाहेर. रुद्रच आहे, 8:30 8:45 झालेले आहेत आणि प्रियान अजून झोपलेला आहे.
तिकडून ये जा.
तर रुद्रच स्केट करतोय. म्हटलं तू कर, अजून त्याची पण आंघोळ नाही आहे. तर त्याला म्हटलं थोडीशी आंघोळ करून घे, फ्रेश हो, मग परत देवळात जाऊन मग ब्रेकफास्ट करून घ्या.
काउंट कर, काउंट कर ना.
1 2 3 गो. दोन्ही पाय मारायचे, दोन्ही.
तर गाईज, आमची स्केटिंग एकदम छान झाली का? हां, प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बाय. आमचं स्केटिंग छान झाला असेल की लाईक करा की सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा. बाय.
सबस्क्राईब.
Subscribe. Bye.
आज सुवर्णाताई येणार नव्हती म्हणून भिजत टाकलेले कपडे पहिले मशीनमध्ये टाकून घेतले. काय माहिती कुठे जाणार होती, <laughs> पण अचानक तिचा फोन आला की आम्ही नाही येते म्हणून मग सकाळपासून मग भांडे ठेवलेच नाही तिच्यासाठी.
वा फुल वा.
आणि मुलांची आंघोळ झाली तर त्यांना पहिले देवळात घेऊन आली पाया पडायला.
फुल वाहिलं का?
आणि आज स्केटिंगचा वेड लागलेला आहे, त्याच्यामुळे परत स्केटिंग खेळायला सुरुवात आंघोळ बिंघोळ झाल्यानंतर.
पप्पा,
आता दोघंही छान करत होते.
It's okay, it's okay.
it's okay, it's okay, it's good. Hi bye, hi bye, hi bye.
Go.
Oh, तू पण नाही करत आता घर. आता जा तू टच कर. चलो हात हात लाव छाय लाव. अरे मला नाही करायचं का?
हे हळूहळू प्रिया, तोंडावर पडेल बरं का.
थांब ना. Ready, set, go.
पहिले मी निरंकार उपास धरायची, फक्त नारळ पाणी प्यायची आणि पण आता ध्रुवमुळे मला खावं लागतंय, त्याच्यामुळे ही शिवरात्र
हो, नीट कर बेटा, तू केलं का तसं?
हॅलो, तर आम्ही निघालो आहे थोडंसं फिरायला.
अशीच जाते.
आज संडे आहे ना, शास्त्र असतं ते गेलंच पाहिजे.
संडेला बाहेर फिरायचं असतं, कष्ट करायचे असतात. प्रत्येक मुलीला, प्रत्येक बायकोला असंच वाटतं की त्या आठवडाभर मेहनत करतात आणि नवरे सगळे आराम करतात ऑफिसला.
हो, असंच असतं, जसं तुमची इच्छा. अरे अरे अरे,
हा
असं लावून दाखव ना,
मला मी
असं लावून दाखव बॉडीला. आवडलं का?
हो.
करू काढती पडून येईल.
तर आमचा डान्स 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 छान छान झाला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
त्या दिवशी एक रुद्राला पॅन्ट घेतली होती जी त्याला लहान झाली, तर ते निमित्त म्हणून आम्ही इकडे परत आलो आणि थोडीशी अजून शॉपिंग केली आणि थोडंसं एक राऊंड मारायचा होता म्हणून आलो होतो. एक तासाचा वेळ होता, कारण की साबुदाणे वडे करायचे आहेत, परत लगबगीने घरी जायचं आहे.
रुद्र काय करतोय?
आणि आता उसाचा रस
रुद्र काय करतोय?
हा
पितोय.
काय करतोय तू? स्टडी करतोय? मम्माला दाखव.
ओके. आणि काय प्यायचंय तुला? काय रे?
हे बघ.
ओके.
तर असे परत घरी निघालेलो आहे आम्ही. साबुदाण्याचे वडे आणि छान शेंगदाण्याची चटणी करून आणि छान खाऊन पिऊन आम्ही झोपलो. आणि आज ब्लॉग कंटिन्यू करते आहे नेक्स्ट डेसुद्धा.
Good morning, it's a Monday morning. Again routine is start. Routine तर स्टार्ट होणारच आहे, कारण की आयुष्य हे गोल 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 चालतच राहणार आहे. तर आज उपास सोडायचा आहे. कालची शिवरात्र होती, जेवण झालेलं आहे रेडी. वाजलेत सकाळचे 8.
चपाती झालेली आहे, डाळ भात झालेला आहे, मटकीची भाजी केली आहे. इथे ढोकळा होतोय, वड्या झालेल्या आहेत कोथिंबिरीच्या, वरणाला फोडणी अजून बाकी आहे. मुलं शाळेत गेले, लोणी काढून झालेलं आहे आणि झाले ऑलमोस्ट सगळंच झालेलं आहे. तर मुलं शाळेत गेलेली आहेत आणि बाकी सगळे रेडी होत आहेत कामावर जाण्यासाठी. तर बघूयात आता पुढे पुढे काय. हे आमच्या श्रीचं फेवरेट सॉन्ग आहे. माझी जी लहान बहीण आहे वैभवी, ती हे गाणं कायम तिच्या मुलाला बोलते आणि तो शांतही होतो त्याच्यानी. तर ते ऐकलं तर मला पटकन आठवण आली.
तर हे असे डबे भरून घेतले. हा दीदींचा डबा आहे, तो बाबांचा डबा होता. आणि कपडे वाळत टाकल्यानंतर असं दिसलं की मोटरच्या वरचं पार्ट जरा जास्तच घाण झाला होता, तेवढी फरशी म्हणून ती धुवून घेतली पहिले. ध्रुवही झोपला होता म्हणून म्हटलं हे थोडंसं चोळून साफ करून घ्यावं, कारण की मग जर नाही केलं ना मग ते जास्त काळं होत जातं. ॲक्च्युली फरशी एकदम व्हाईट आहे, बेज कलर आहे, त्याच्यामुळे ती जास्त घाण दिसते, म्हणून मग हे चोळून पहिले साफ करून घेतलं. भांडे लावून घेतलेले आहेत मी, आणि कारण भांडे लावून परत जेवायला बसायचं आहे. ध्रुव झोपलेलाच आहे अजून, म्हणून म्हटलं पटापट भांडे लावून घेऊयात. ध्रुवसाठी स्ट्रोलर मागवलेलं मी आणि ते आलेलं आहे. नंतर अनपॅक करूयात त्याला आणि मी दाखवेल कसं आहे ते. तर हे दुपारी आलं आहे, ध्रुव झोपल्यावरती, त्याच्यामुळे मी आई कपालेश्वरला गेलेले आहेत म्हणून मग मी पहिले वरती गेले. मुलं आली, जेवलेत आणि पहिले खेळायला लागले, झोपायचं नाहीच म्हणतात. दररोज मी त्यांना दुपारी थोडा वेळ का होईना झोपवते, पण आज त्यांना झोपायचं अजिबात नाही आहे. म्हटलं ठीक आहे चला, एक दिवस माफ.
मुलांचं जेवण झालेलं आहे. संध्याकाळचा बेत आहे पिझ्झा. हा आहे संध्याकाळचा बेत. असं पिझ्झा मागवले आणि मोझरेला चीज मागवलं आहे आणि चीज स्प्रेड मागवलेला आहे गार्लिकवाला. आज आहे पिझ्झाचा बेत मुलांसाठी आणि आमच्यासाठी, म्हणजे आम्ही पण थोडं थोडं खाणार, पण मुलांचं मेजरली मुलांना पाहिजे होता पिझ्झा, तर मग मुलांसाठी पिझ्झा आणि आमच्यासाठी आम्ही आता बघू काय करायचं आहे.
आज मंडे आहे, तर मे बी आज म्हणजे मंडे आहे म्हणून नाही, पण असंच काहीतरी की पोळी भाजी, तर मग आज पिठलं आणि चपाती करू किंवा चपात्या आहेत, काल केल्या होत्या उपासाच्या पोरांना, पण मुलांनी संध्याकाळी चपात्या खाल्ल्या नाही, तर त्या आहेत पोळ्या, तर थोडासा कालाही करता येईल, म्हणजे चपात्यांचा काला आणि त्याच्यासोबत काहीतरी अजून एक दोन करायला लागतील आयटम, कारण की पिझ्झा आहे मुलांसाठी, तर उरलं कोण मग? आई, बाबा, मी आणि दीदी, कारण की हे डाईट फूड खातात तर ते खाणार नाहीत. तर बघूयात काय करायचं आहे. संध्याकाळच्या जेवणाचं फार कन्फ्युजन असतं. सकाळच्या जेवणाचं संध्याकाळी सगळं होऊन जातं क्लिअर की काय करायचं आहे काय नाही. भाज्या पण बाहेर काढल्या जातात की ह्या भाज्या करायच्या आहेत उद्या, हे करायचं आहे उद्या, पण संध्याकाळी काय करायचं हा फार मोठा प्रश्न असतो. म्हणजे सकाळ संध्याकाळ जेवणाचंच टेन्शन असतं. सकाळी काय करायचं, संध्याकाळी काय करायचं, सकाळी काय करायचं, संध्याकाळी काय करायचं. म्हणून मग मुलांसाठी आज पिझ्झाचा प्लॅन केला की मुलांना तरी पिझ्झा करू, बाकी मग आपलं बघूयात नंतर. त्यांच्या घड्या पण झालेल्या आहेत, बाकी सगळं आवरलेलं आहे. आता भांडे आवरून घेते, म्हणजे लावून घेते. हरभरे भाजायला ठेवलेले आहेत आणि बाकी सगळं आवरून घेते. तोपर्यंत बाबा येतीलच. आई दळण दळायला गेलेत, म्हणजे मुगाच्या पिठाचे धिरडे करतो आम्ही, तर त्याचं पीठ संपलं होतं, मग मग ते करायला गेलेत. हां, मेजरली ते होऊ शकतं की मुगाचे धिरडे करू शकतो आम्ही, कारण की ते पीठ आता येणार आहे फ्रेश. थोडीशी तयारी करून मुलांना अभ्यासाला बसवले. अर्धे हरभरे भाजून अर्धे सोलायला घेतले, त्याची उद्या भाजी होईल, तर मग ते सोलून घेते आणि मुलांना अभ्यासाला बसवलेलं आहे, कारण की नंतर अजिबात अभ्यास करत नाहीत एकदा आम्ही बिझी झाल्यानंतर.
हे कांद्याच्या प्रिहाने
कोण मामी? ह्याच्यामधून आपण
जुजू करतो, जुजू करतो, करतो जुजू.
छा टाकतो छा.
हाय ते मी.
1 2 नीट असं करायचं प्रिहान, नाहीतर मम्मी तुझी ओरडणार. मी पण आजच्या छान करतोय.
मला तर फक्त ट्रस्ट करायचं आहे त्याच्यावरती.
ते फुल स्टॉप फुल स्टॉप केलेलं आहे. हा, ते तुला करायचंय. अच्छा, अब मुझे मजा आएगा. मी पण करतो.
हे बघ असं, हे बघ, मला ट्रस्ट करायचंय. बघू मला तुझं.
ए, हे बघ, ए ए म्हणलं माझं, हे बघ.
माझं बघ, मी पण आता सेकंड मध्ये आहे.
Bye bye. 3 2 1. Prihan.
I'm a young and brave. I'm showing the sun, I said, ooh, oh, I just let me heart. Shut up for you dead. अरे ते धुवायचं नाही, धुवायचं आहे. मला खायचं आहे पण मम्मीला सांग. मम्मा, मला खायचं आहे पण.
हा, सगळं इथं ते दिसतं.
पण मम्मी, हे माझं होतं.
अरे, त्या कंपनीचे किती पेन असतील प्रिहान, ते माझं आहे, कॅलेंडरवरती लिहायचं आण.
नाही, ते माझं होतं. माझं होतं ते.
पिझ्झाची भाजी रेडी होते, म्हणजे झालीच आहे ऑलमोस्ट. तर ही पिझ्झाची भाजी आहे. ही आमच्या दीदी आहेत, त्यांना भज्या काढायला सांगितले नाहींनी. बाकी माझं सगळी तयारी झालेली आहे पिझ्झाची.
त्यांनी नाही बसवलं.
कुठे गेला?
तू त्याला कशाला शोधतोय आता? ये पहिले बाहेर.
आयटम झाले इथे आणि तू म्हणतोय काय? ए, तो बघतो तो कच्चा खातो तो.
हे कशाला तो?
देते बेटा मम्मा. जा बरं, किचन मधील मुलांनी यायचंच नाही. तेल उडतं काय उडतं उगाच.
मी इकडे बघतो
हम्म.
काय म्हणतोय माझी मम्मी.
हम्म. तुझी मम्मी.
मी इकडून बघतोय, मला दिसतोय.
अरे देवा,
ते पडेल बेटा सगळं. काही नाही करत तो, काही नाही करत.
रुद्र, दूध आहे खाली, खाली दूध आहे.
आत्तूबाई कोणचं आहे?
हे आईबाबाचं आहे, याच्यानंतरचा तुझा नंबर. ओके,
माझं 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 का बरं नाही बनवला?
बस ना.
तुला कळत नाही का तू मुद्दाम करतो? हां, तुला मी एवढं स्पेसिफिक सांगितलं तरी तू परत तेच विचारतो.
ना इकडे ये. त्या समर कॅम्प तू पिझ्झा बनवला होता ना, ते बघ.
हा.
ते बघ.
मी ना माझं समर कॅम्प मध्ये बनवलेला.
बघ कुमी मम्मी पण बनवते बघ.
लॉट्स ऑफ चीज.
इकडे ना इकडे.
खाऊन बघणार आहे तो.
तरी.
मम्मा पण મને આવ આવ.
सासरवास. रुद्र, हे असतं ते.
चांगले. खाल्ले ना, खाल्ले पप्पांनी.
नाही नाही, बाबा बोलले हां.
दिलं होतं ना आपण. हा, मग बस विषय संपला.
ते ना स्किन बर्न झाली, त्याला मॉइश्चरायझर लावा, मॉइश्चरायझर.
बटाट्याचा रस लावला ना तर टॅनिंग लगेच निघतं.
टॅन नाही ॲक्च्युली, ती स्किन बर्नच झालेलं आहे ते, म्हणजे जळली आहे ती स्किन.
प्रूव्ड आहे. नको घालू ना. काय तुम्ही दुबईहून काय आणलं नाही?
काय तुम्ही स्किन बर्न करून आले.
अगं दिसत नाही, जवळ जा ना.
नाही नाही, आहे आहे. बाबा, एक एक तुकडा तर खाऊन बघा.
पप्पा भरपूर आहे. झाला का त्याचा कलर लाल?
हो.
माझ्या डोळ्याला काय कळत नाहीये.
झालं झालं.
છે એ કરી આપના.
हा.
એ જોવા દે, કેમ કે મને એને કપડાને કલર કરવાનો છે.
લઈ આવ મોબાઈલ મારો.
લે, અહીંયા જ છે.
अच्छा, म्हणजे तयारी नाही, तयारी सकटच आलेला आहे.
तयारी निशी आलाय तो.
ते चीजी कुकुंबर सँडविच खाल्लं तू? बनवेल मी उद्या परवा.
नाही.
बनवेल.
बोलताय.
मी बंद करते.
अच्छा, चालू आहे का?
प्रसाद जसं ते नैवेद्य चढवते.
दह्याचं भांडं धुतलं होतं तर ते दही दुसऱ्या भांड्यात काढून ठेवलं, ते परत ट्रान्सफर करते. आणि अशा प्रकारे आजचा रुटीन संपलेला आहे. आज म्हणजे 2 दिवसांचे ब्लॉग मी टाकले, कारण की एका दिवसाचे मग 5-5 6-6 मिनिटाचेच होतात, म्हणून मग उद्यापासून दररोजचा रात्री एडिट करून टाकेन, म्हणून मग आज दोन्ही दिवसाचे टाकून दिले. कारण की कधी कधी हा जरा पोस्टपॉन झाला होता, म्हणजे परवाचा ब्लॉग आज येत होता असं होत होतं, म्हणून मग आता आजपासून उद्यापासून ज्या दिवसाचा ब्लॉग एडिट, ज्या दिवस असेल त्या दिवसाचा ब्लॉग त्या रात्री टाकेन असा प्रयत्न करेन. तोपर्यंत tata, bye bye, see you, good night.